तुम्ही महिला असाल आणि कर वाचवण्याच्या सोप्या टिप्स शोधत असाल तर ही माहिती तुमच्यासाठीच आहे. योग्य कर नियोजन केल्यास तुम्ही अधिक पैसे वाचवू शकता आणि भविष्यासाठी सुरक्षित गुंतवणूक करू शकता. चला तर मग या व्हिडिओमधून आपण टॅक्स सेव्हिंग टिप्स जाणून घेऊया. सर्वात पहिलं, महिला बचत योजना वापरा. महिला समृद्धी योजना, सुकन्या समृद्धी योजना यांसारख्या योजनांमध्ये गुंतवणूक केल्यास कर सवलतीचा फायदा मिळतो. पी पी एफ आणि ई पी एफमध्ये गुंतवणूक करा. पी पी एफ खात्यात गुंतवणूक केल्यास एटी सी अंतर्गत दीड लाख रुपयापर्यंत कर सवलत मिळते. ई पी एफ ही देखील चांगली टॅक्स सेव्हिंग स्कीम आहे. हेल्थ इन्शुरन्स प्रीमियमवर कर सवलत. जर तुम्ही स्वतःच्या किंवा कुटुंबाच्या आरोग्यासाठी हेल्थ इन्शुरन्स घेतला असेल तर एटी डी अंतर्गत कर सवलत मिळू शकते. होम लोन व्याजावर कर सवलत. जर तुमच्या नावावर घराचं कर्ज असेल तर त्याच्या व्याजावर एटी सी आणि ट्वेंटी फोर बी अंतर्गत कर सवलत मिळते. नोकरी किंवा व्यवसायासाठी कर योजना. काम करणाऱ्या महिलांनी प्रोफेशनल टॅक्स वजावटीचा फायदा घ्यावा. व्यवसाय करणाऱ्या महिलांसाठी forty four A D A आणि फॉर्टी फोर ए डी अंतर्गत विशेष कर सवलती मिळतात. कर बचत योग्य नियोजनाने करता येते. यासाठी आर्थिक सल्लागाराशी चर्चा करा आणि जास्तीत जास्त फायदा मिळवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.